400 रुपये कॅरेट. हा घ्या, तुम्हीच घ्या ना, मला फक्त माल पाहिजे. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 400 रुपये कॅरेट.
काय भाव दिले?
400 रुपयाने घेतला मावशी.
राहिले 550.
550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भेंडी.
भाऊ, अशी भेंडी आहे का 4 क्विंटल?
550 रुपये कॅरेट. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भरता वांगे 300, 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भरता वांगे. माऊली नमस्कार.
नमस्कार.
लांबडी वांगे किती आणले होते आज?
होते ना 40 झाडं.
कोणती जात आहे दादा ही?
1736.
1736 संपदाची. काय भाव मिळाला आज?
180.
180 रुपये कॅरेट. याच्यावरती पण भाव आहेत का? चांगले माल आले अजून?
नाही, काही एवढंच आता आहे.
हाय हाच भाव. धन्यवाद दादा. 180 रुपये कॅरेट लांबडी वांगे, संपदा व्हेरायटी. गावाचं नाव सांगा ना.
वणी खुर्द.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 200, 200 रुपये कॅरेट मित्रांनो. चायना काकडी 200. 200 रुपये कॅरेट.
हॅलो, गाडी पुढं शिवा पैसे. हॅलो सोन्या, शिवा पैसे आणि
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हे काय भाव गेले? 300, 300 गेले ना? कोणती व्हेरायटी हो सेट? चांगली गेली. चला, वाढ भावात सुधारणा आहे. 300 रुपये कॅरेट. 495. दादा, 2 मिनटं. 495 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता. 495, 495 रुपये कॅरेट काकडी. 593 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 593, 593 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 593 रुपये कॅरेट काकडी. सेठ नमस्कार. आपली आहे का? कोणती व्हेरायटी काका? शाईन आहे का? 593 गेली. किती तोडा आहे?
तिसरा.
गावाचं नाव सांगा ना एकदा.
बरोबर आहे.
तालुका?
इगतपुरी.
धन्यवाद दादा. 593. चला, धन्यवाद. कोणती व्हेरायटी हो? सोरट आहे का?
सोरट.
एकदम भारी. 590 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. घ्या, भरून घ्या, तोडतील तोडतील.
भरून युट्यूबवर येतो.
नमस्कार सेठ.
नमस्कार.
590 रुपये कॅरेट. 560 रुपये कॅरेट. बाबा, व्हेरायटी कोणती?
सोरठ. 560 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 560, 560 रुपये कॅरेट दोडके. 245 रुपये कॅरेट अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता मित्रांनो. 245 अशा प्रकारचा माल पाहू शकता. 245 रुपये कॅरेट गिलके. 260 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 260, 260 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गिलके. आर्यन व्हरायटी शेवटचा तोडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 426 रुपये कॅरेट, 426, 400, तीनच कॅरेट निघाले. चला, 426 रुपये कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. धन्यवाद दादा. 515. हां, रुशियन व्हरायटी कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 515 रुपये कॅरेट, 515, 515 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 515, 515 रुपये कॅरेट. सेठ नमस्कार. ये शिमला मिर्ची का क्या भाव हुआ आज?
सेठ, 400 से लेके 550 तक.
जैसा माल वैसा भाव. चार थोड़ा आज बाजार में भाव बढ़ गए क्या?
हाँ, भाव बढ़ गया.
ओके, धन्यवाद सेठ. ओके. 441 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 441, 441 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 441, 441 रुपये कॅरेट.
घाटा झाला असं.
75 रुपये. 575. 575 गेले, 575. 530 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. घ्या बाबा. 530 रुपये कॅरेट वांगे अशा प्रकारचा माल. मेघना आहे का अर्जुन आहे?
अर्जुन.
चांगलं आहे का हो? चांगली जात आहे ना? चांगली आहे. 530 रुपये कॅरेट. दादा, कोणती जात आहे? मेघना? अर्जुन आहे, अर्जुन आहे म्हणतो. 584 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 584 रुपये कॅरेट अर्जुन व्हरायटी वांगे. हां, 635 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 635, 635. क्वालिटी क्वालिटी आहे. 635 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो वांगे. अर्जुन. अच्छा.
माऊली, बघू लेबल काका. 162, 1300ला 8 कॅरेट, 162 रुपये कॅरेट. माऊली, कोणती व्हेरायटी?
निर्मल, निर्मल.
निर्मल 48. धन्यवाद दादा. 162 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी. का?
नाही हो, तोही नवा आहे.
हा 136 पडला ना? कोणती व्हेरायटी दादा? निर्मल 48, 136 रुपये कॅरेट प्रकारचा माल पाहू शकता. किती तोडा आहे माऊली? धन्यवाद दादा. 136 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आणि हा 3800ला 13 कॅरेट म्हणजे 292 ना? ही कोणती निर्मलच आहे का?
निर्मल.
किती कॅरेट आणले तर आज? 13. धन्यवाद दादा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
रानवीर, पेठची रानवीर.
पेठ. धन्यवाद. 292 रुपये कॅरेट माल आहे हा. ठीक.